नमस्कार मित्रांनो, आज आपण TCS लिपिक कार्यकारी लिपिक 55 प्रश्नपत्रिका संच या पुस्तकाचा आढावा घेणार आहोत. yashoda publication प्रकाशित हे पुस्तक तुमच्या परीक्षेच्या तयारीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. या पुस्तकात 5500 प्लस प्रश्नांचा समावेश असून ते परीक्षेत यश मिळण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. चला तर मग सुरुवात करूया. परीक्षेत विचारले जाणारे प्रश्न व संभाव्य उत्तरांचा संग्रह या पुस्तकात दिलेला आहे. TCS पद्धतीद्वारे आधारित फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीसाठी डिझाईन केलेला आहे. विविध विभागांवर आधारित प्रश्नपत्रिका पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, नागपूर व अन्य विभागांसाठी उपयुक्त असं पुस्तकात सगळं माहिती दिलेली आहे. प्रत्येक विषयाचे मुद्देसूद विश्लेषण, टॉपिक वाईज प्रश्नांची मांडणी, ज्यामुळे अभ्यास अधिक प्रभावी बनतो. PSI, PWD आणि नगर विभागाच्या मागील प्रश्नपत्रिकांचा विश्लेषण या पुस्तकात दिलेले आहे. हे पुस्तक सर्व विषयांची तयारी करण्यासाठी एकाच ठिकाणी सर्वोत्तम साधन आहे. लिपिक आणि कार्यकारी सहाय्यक पदांसाठी येणाऱ्या परीक्षांमध्ये हे पुस्तक अत्यंत मदत करते. यातील सराव प्रश्न तुम्हाला तुमच्या कमकुवत विषयांवर अधिक मेहनत घेण्यास प्रवृत्त करतात. जे तुम्हाला परीक्षेत चांगले यश हवे असेल तर हे पुस्तक नक्की खरेदी करा. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. अधिक माहितीसाठी आणि खरेदीसाठी खाली दिलेल्या लिंकला भेट द्या. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. शुभेच्छा, धन्यवाद.